नमस्कार मंडळी, shri swami samarth. आज मी तुमच्यासोबत एक अनुभव शेअर करणार आहे. असा अनुभव जो अनेकांच्या आयुष्यात बदल घडवू शकतो. आजकाल पाहिलं तर जवळपास प्रत्येक घरात काही ना काही कारणाने वाद, भांडणं, चिडचिड, गैरसमज होतच असतात. काही वेळा ते आई वडिलांमध्ये असतं, तर कधी सासू सुनांमध्ये. पण सर्वात जास्त त्रासदायक भांडण कोणतं असतं माहिती आहे का? पती पत्नीमधील भांडण. कारण त्या नात्यावरचा घराचा आधार असतो. जर नवरा बायकोमध्ये पटत नसेल तर घरातली उरलेली माणसं कितीही शांत राहिली तरी वातावरण तणावपूर्वच असतं. माझ्या ओळखीतल्या एका बहिणीच्या घरी असाच काहीसा प्रकार घडत होता. नवरा सतत चिडचिड करत असे, बायको देखील रागवलेली असायची. दोघं एकमेकांशी फारसं बोलायचे नाहीत. हळूहळू गोष्टी गंभीर व्हायला लागल्या. मुलंही ते ताणतणावातून जात होती. घरात हसणं खेळणं बंद झालं होतं. मग मी तिला एक sopa upay सांगितला जो मला माझ्या आजीने दिला होता. मित्रांनो, हा उपाय खूप साधा आहे पण खरंच चमत्कारिक आहे. उपाय कसा करायचा ते पहा. दररोज संध्याकाळी सूर्य मावळल्यावर एक स्वच्छ ग्लास पाणी घ्या. ते पाणी आपल्या देवघरात किंवा श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर ठेवा. डोळे बंद करून, मन शांत करून एकदा tarak mantra म्हणायचा आहे. Tarak mantra तर आपल्या सर्वांना माहितीच असेल. जर ज्यांना माहिती नसेल त्यांनी गुगलवरती tarak mantra मराठी असं लिहून शोधलं तरी तो लगेच मिळतो. मंत्र म्हणताना मनापासून प्रार्थना करा, माझ्या घरात शांत राहू दे, समज वाढू दे, प्रेम वाढू दे. मंत्र झाल्यावर ते पाणी त्या व्यक्तीला द्या जी चिडचिड करत असेल किंवा भांडण करत असेल. जर पती पत्नीमध्ये वाद होत असतील तर दोघांनी थोडं थोडं पाणी प्यावं आणि जर त्यांना शंका वाटली की हे पाणी कसलं आहे तर हळूच घरातल्या सर्व भांड्यांमध्ये ते पाणी मिसळा, म्हणजे सगळं घरचे सगळेच पाणी ते पितील. हा उपाय सात दिवस नियमित करा. मग बघा घरातले वाद कसे कमी होतात, माणसं शांत होतात, समज वाढतो आणि प्रेम वाढतं. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने हे शक्य आहे. हा उपाय तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.